मुस्लिम समाजाच्या विकासाकरता अनेक महत्त्वाचे मुद्दे सुद्धा पुढे आले, याकरता सुद्धा अनेक जण आक्रमक झाली. योजना राबवत असल्याचं सुद्धा या संदर्भात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलंय.
आज आपण अनेक योजना या सरकारने खूप मोठ्या प्रमाणात योजना मुस्लिम समाजाकरता सुरू केलेल्या आहेत. आपण काही जातींच्या बद्दलचा जो उल्लेख केलेला आहे, कारण याच्यामध्ये आपल्याला माहिती आहे की संविधानाने धर्मावरचं आरक्षण दिलेलंच नाहीये आणि या संदर्भात आपण जर कॉन्स्टिट्युएंट असेंब्ली डिबेट्स बघितल्या तर त्यात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी फार स्पष्ट भूमिका मांडलेली आहे. आणि डिस्क्रिमिनेशनचा जो काही एक हिस्टॉरिकल एलिमेंट आहे त्या संदर्भात फक्त या काही जाती ज्या आहेत त्याच फक्त त्याच्यामध्ये बसतात आणि म्हणून त्यातनं धर्माला त्यांनी वेगळं ठेवलेलं आहे. हे ठीक आहे की जर काही जाती या संदर्भातल्या असतील तर त्या संदर्भात निश्चितपणे त्याची प्रोसेस केली जाऊ शकते. बघा, असं आहे की मुळामध्ये ही एक डायकोटॉमी आहे, ती कशी आहे तर मूळ मुस्लिम समाजात जाती व्यवस्थाच नाहीये. धर्मावर आरक्षण का नाहीये? ख्रिश्चन समाज असेल, मुस्लिम समाज असेल, याच्यात जाती व्यवस्था नाहीये आणि आपलं जे आरक्षण आहे हे जाती व्यवस्थेवर आधारित आहे. परंतु मुस्लिम समाजात गेल्यानंतर देखील आपल्या इथे बराचसा समाज असा आहे की ज्यांनी मूळ जाती सोडलेला नाहीये, मूळ जाती त्याच आहे. आणि त्याच्यामुळे म्हणजे असंही झालेलं आहे की एक भाऊ इकडे या जातीत राहिला, एक भाऊ या जातीत गेला, म्हणजे त्यांनी मुस्लिम धर्म स्वीकारला पण जात, त्यामुळे त्यांच्या प्रमाणपत्रावर ती जात लिहिलेली आहे. आणि म्हणून यापूर्वी जे मी सांगितलं की जवळजवळ 42 का 52 जाती ज्या त्या काळामध्ये आपण घातलेल्या आहेत त्या याच कारणावर घातलेल्या आहेत की त्यांच्या सर्टिफिकेटमध्ये त्या नोंदी आहेत आणि त्या नोंदीच्या आधारावर, हा ती व्यवसायाच्या आधारावर नाही, मी सांगतो व्यवसायाच्या जातच व्यवसायाच्या आधारावर पडली आहे, पण ते जे मिळालं ते व्यवसायाच्या आधारावर मिळालेलं आरक्षण नाही, ते जातीच्याच आधारावर मिळालेलं आहे. ज्या 52 जातींना मिळालेलं आहे ते जातीच्या आधारावरच मिळालेलं आहे. त्या जातींचा मागासलेपणा हा त्या त्यावेळी मागासवर्ग आयोगाने मान्य केला आणि त्याच्या आधारावर मिळालेला आहे. त्यामुळे या संदर्भात मी पुन्हा पोझिशन क्लिअर करतो की या संदर्भात ज्या काही जाती असतील आणि त्या जर आपल्या या निकषात बसत असतील तर मागासवर्ग आयोगाला सांगता येईल, मागासवर्ग आयोगाकडे जाता येईल आणि मागासवर्ग आयोगाच्या, आणि आता तर आपण जे कॉन्स्टिट्युशनल अमेंडमेंट केलाय त्या अमेंडमेंट नंतर मागासवर्ग आयोगाच्या शिफारशीशिवाय, म्हणजे जे ऑगस्टमध्ये जे कॉन्स्टिट्युशनल अमेंडमेंट झालं त्यानंतर मागासवर्ग आयोगाच्या शिफारशीशिवाय तुम्हाला कोणालाच त्या ठिकाणी आरक्षण हे देता येत नाही. त्यामुळे या जातींच्या संदर्भातलं मागासलेपण असेल तर जरूर मागासवर्ग आयोगाकडे त्या ठिकाणी जाता येईल आणि त्या माध्यमातून मागासवर्ग आयोगाने जर सांगितलं की जे काही निकष आहेत त्या निकषांमध्ये या जाती मागास आहेत तर त्या संदर्भातली कारवाई, बघा राज्य शासन या संदर्भात आम्ही आपल्याला निश्चितपणे सांगतो की मागासवर्ग आयोगाची कुठली शिफारस आम्ही नाकारलेली नाही. त्या मागासवर्ग आयोगाने जर त्या संदर्भातली शिफारस केली तर त्या संदर्भातली पुढची माझी तयारी आहे.